ठाकरेंना पवार काँग्रेसने दगा दिला. लोकसभा निवडणुकीपर्यंत महाविकास आघाडी गतिमान होती. विधानसभेला ठाकरेंचे पाय खेचण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सत्ता येता येता राहिली. लोकसभेत मिळालेले यश पवार काँग्रेस यांना विधानसभेला पचविता आले नाही. ठाकरे कायमच पुढे राहतील या विचारांनी ग्रासले. शेवटी झालेही तसे. काँग्रेसवाले एकमेकांना आरशातही पाहू शकत नाही. पवारांची दोस्ती निवडणूक काळात उफाळून येते. जळगावात स्मिता वाघ यांना भेटायला करण पवारांच्या प्रचाराला गेले होते. अशा राजकारणाने लोकांचा पवारांवर भरोसा नाही. कामासाठी शिंदे मुख्यमंत्री असताना सह्याद्रीवर जाऊन भेटत होते. पवारांनी असे एक काम सांगावे ते शिंदेंनी पवारांच्या सल्ल्याने केले. स्मिता वाघ दिल्लीत पवारांना कधी भेटल्याचे पाहण्यात, वाचण्यात, ऐकण्यात नाही. ठाकरेंना दगा दिला असला तरी महाराष्ट्रात अजूनही ठाकरे ब्रँड जोरात आहे. ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात अशी पाचर ठोकली आहे, मोदी शहा यांना तोंड लपवालपवी करण्याची वेळ येईल. आपण म्हणू तोच कायदा, बोलू तेच संविधान राज्यघटनेला मान्य नाही, मग पाक हिंदुस्थानमध्ये फरक काय? शिवसेना फोडण्याचे कारस्थान योजनाबद्ध असल्याचे सुप्रीम कोर्टात समोर आले आहे. त्यामध्ये राष्ट्रपतीपासून ते मुलुंडच्या सर्किटपर्यंत सर्वच सामील असल्याचे सिद्ध झाले आहे. तमिळनाडूच्या राज्यपालांना दिलेली चेतावणी महाराष्ट्रातील घटनाक्रमाला तंतोतंत लागू पडते. आका काय किंवा रंगाविल्ला काय, राज्यघटना बनवू शकत नाही. त्यामुळे राज्यघटनेच्या अधीन राहूनच काम करावे लागेल. विधानसभा अध्यक्ष, निवडणूक आयोग, ईडी, सीबीआय पिसाळलेल्या कुत्र्यांसारखी शेपटी टाकून काम करतात. हे राज्यघटनेला मान्य नाही. अशावेळी बंटी बबली, टिल्ले पिल्ले सर्वच कामाला लागतील. मतलबासाठी राजकीय पक्ष फोडून सरकारे उलथून फेकणे व आपल्या मर्जीचे बनविणे संविधान घटना मान्य करणार नाही. जगात हे कोणालाही मान्य होणार नाही. भाजपातील काही मंडळींनाच ते अवडंबर वाटत आहे. ठाकरेंनी हात दिल्यानेच महाराष्ट्रात भाजपा बहरली. त्याचे पांग असे फेडणे हे व्यवहाराला धरून नाही. व्यापारी मंडळीच्या डोक्यातून असेच निघते. सुप्रीम कोर्ट त्याचे चटके दिल्याशिवाय राहणार नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.